नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही म्हणाल आता आता कसला व्हिडिओ घेऊन आला आहे, तर तुम्हाला ते पुढे समजणारच आहे. आणि आता आम्ही डायरेक्ट थेट ट्रॅव्हल्समधनं vlog चालू करायला लागलो आहे. आणि आम्ही कुठं चाललो आहे, कोण कोण चाललो आहे, काय करायला चाललो आहे त्या तुम्हाला पुढे समजेल. तर मंडळी आता रात्रीचे वाजल्यात सव्वा दहा आणि आमची गाडी थांबली आहे जेवायला. आणि आम्ही आता कुठल्या हॉटेलला थांबलो रे? अभिरुची हॉटेल अभिरुचीला थांबलोय जेवायला. ही आहे व्हेज थाळी, ह्यो व्हेज पुलाव, ह्यो राईस. खा की रे. तिकडे डाळ फ्राय, <laughs> तिकडे डाल तडका आहे. अरे
मिक्स छोले भटुरे आणि परोठा. हॅलो.
तर मित्रांनो आता साडेनऊ वाजल्यात आणि आम्ही चालला होता मुंबई सेंट्रलला. आता आम्ही करी रोडच्या स्टेशनच्या जवळ तिथे मित्राच्या रूमवर आलेलो आम्ही तेव्हा. आणि ही सगळी गँग आहे. आता ह्याच्यात इंट्रोडक्शन द्यायचं कोणाचं राहिलेलं, शुभम. शुभम एकट्याचं राहिलेलं, त्याला बघून घ्या, तो बेरीवाडीचा आहे. चला.
मंडळी, तर आता तुम्हाला समजलं असेलच आम्ही कुठं आलो आहे ते. आम्ही आलो आहे मुंबई सेंट्रलला. इथनं आम्हाला train आहे ujjainसाठी आणि ही आपली train आहे. या trainमध्ये बसून आम्ही आता जाणार आहे, ujjainसाठी निघणार आहे. बर, एक मिनिट, आता शेवटचं इंट्रोडक्शन याचं राहिलेलं.
काय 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 सेल्फ स्वतःविषयी सांगा.
तू कोण आहेस? कोण आहेस तू?
अरे डॅनीचा भाऊ आहे मी.
आ? तर तू डॅनी नाही ना. तर मंडळी, आपल्याला आता trainमध्ये जागा भेटलेली आहे आणि आम्ही बसलेलो आहे. तर सीट खाली एक सीट असते, इथं मध्ये एक असते, ती आम्ही फोल्ड करून ठेवल्या आणि वरती एक, असं म्हणजे एका लाईनला तीन बसतात.
बरोबर.
तिकडं दोन आणि इकडं ह्या साईडला तीन. आणि अशी train निघाल्या. आपल्याला काय स्टेशन वगैरे कुठली माहीत नाहीत.
हे स्टेशन ह्याच्या पुढचं.
त्याच्या पुढचं रे, आपण निघालो त्याच्या पुढचं.
आता दादर आलो.
होय की नाही?
इथं आहे की एटीसी, नाव नको सांगायचं.
आपण आता दादर पोचलोय. नाही, लोअर परेल आता क्रॉस केले, दोन मिनिटात दादर येते. दादर नंतर डायरेक्ट थांबणार आहे बोरिवलीला बघा.
तिकीट्स बता देने कहाँ तक जा रहे हो?
मजा नहीं आ रहा है.
परिचय फिरूया रे, सगळ्यांचा येणार असा
तुझ्या मी असं.
आमच्या अरे विषय चालू होता हा.
विषय काय आहे, मी जर का नाव सांगालो, ठीक आहे, मी सांगणार पप्पाचं नाव, माझं नाव सगळं सांगणार. माझं नाव विसरून राहण्याच्या पप्पाचं नाव लक्षात ठेवणार.
हा,
नाही नाही, दिलीप लक्षात माझ्या तरी राहणार.
अरे
शुभम आहे.
सांगाने तरी लक्षात राहिले.
आता शकील हे झालाय माहिती आहे काय?
पूर्ण नाव सांगायचं चालू का सुरुवातीपासून.
नाव शुभम मंजुळे, राणा बैरवाडी, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर, राज्य महाराष्ट्र, पिनकोड
चारशे एक तीनशे पाच.
चारशे सोळा दोनशे वीस.
या ऍड्रेसवर. हा, आता प्रसाद.
शिव्या लिहून पत्र पाठवा.
मजा आ रहा है. मेरा जूस कहाँ गया? क्या बात है.
आपल्या आपल्या भाषेत.
बरं, इकडे मुंबईमध्ये करी रोडला राहतो.
एरियाचं नाव सांगा रे, एरियाचं.
ए, चुकीचं सांगते.
कशा?
कुठले ते तुमचा एरिया?
शिवनगर.
शिवनगर.
हा, कडगाव, कडगाव पाटील आलं तीन नंबरचं घर.
तिथं विचारायचं, शुभम वांजोळे कोण? चार पहिला विचारणाला मारल्यात म्हणजे.
रांडा, तेवढी तरी इज्जत आहे.
ए, माझं नाव सोहेल शकील खलीफ.
बोल. थांब. रोल.
नाही रे, ऍक्शन.
कॅमेरा रोल. हा हा.
कॅन्डिड झालं पाहिजे का सगळं? हा.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
माझं नाव सोहेल शकील खलीफ. मी राहतोय आता सध्या मुंबईत करी रोडला, लालबाग स्टे- करी रोड स्टेशनच्या बाजूला त्रिवेणी बिल्डिंग आहे.
दोघे एकत्र
दोघं जण आम्ही एकत्र आहे, रूममेट आहे. पहिली ते चौथी क्लासमेट आहे. पाचवी, सहावी, सातवी मी गेलो गडहिंग्लज. त्याच्यानंतर आठवी ते दहावी परत क्लासमेट आहे. अकरा बारावी.
प्रथमेश कधी आला?
प्रथमेश आठवी नंतर आला. तिथनंच वाटवा लागा चालू झालं हो, काय सांगू.
वाटोळं लागलं चालू.
तेव्हापासून डाऊनफॉल झाला
उलटी किमती. मग आता मी मुंबईत असतोय, अंधेरीमध्ये जॉब करतोय.
मुंबई कधी बसून आहे?
मुंबई आहे मी दोन हजार एकवीस एंडिंग कधीपासून.
म्हणजे कोरोना गावात गावात घालवला.
कोरोना गावात.
इकडे काय वर्किंग?
इकडं मी आता ब्रॉडकास्टिंग मध्ये आहे.
काय?
ब्रॉडकास्टिंग.
काय असतं?
Live.
Live editing, cricket वगैरे लाईव्ह होते.
स्ट्रीमिंग स्ट्रीमिंग.
स्ट्रीमिंग होते.
मग I P एलचे तिकीट भेटत असतील?
तिकीट तिकीट घेऊन पाहिजे.
पन्नास टक्के ऑफ असं काय नाही?
तसं भेटतं.
त्याला भेटत असेल.
त्याला भेटणार, त्याला भेटल्या आता जाणार.
काय जरा फायदा माहिती ना?
बाकी
गर्लफ्रेंडचं नाव वगैरे काय विचारायला मला काय विचारायला?
नाही, सध्या
मी सिंगल सिंगल.
हा, पहिला मी शिकलो डॉक्टर जेपी बालभवन बेलवाडी.
शिकायला तू फक्त दाखला
हा, त्याच्यानंतर मग गडहिंग्लज जागृती स्कूल गडहिंग्लज. तिथं पाचवी ते सातवी पर्यंत गेले. नंतर माझा क्लास.
एक नंबर. ओझर ओझर.
श्री भैरवनाथ स्कूल भैरवडीला आलो. मग तिथं आठवी कांबळे सरांच्या अध्यक्षतेखाली आमचं शिक्षण झालं आठवी ते दहावी.
सरांच्या अध्यक्षतेखाली.
अध्यक्षतेखाली.
दहावी दहावीत मी बीजगणितला टॉपर होतो.
मेन प्रोफेशन चालू झाले.
काटावर.
पास होणं
पास होणं महत्वाचं आहे.
आमच्या सगळ्या पोरांनी पास होणं महत्वाचं.
आज तर आम्हीच होता रे.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं?
डिप्लोमाला घेतला गावाकडे मामाने
त्याला फिरायची हौस आहे रे, असा विषय आहे.
सायन्सचा विषय काय जमला नाही. मग बी कॉम कॉमर्स घेतला महागावला. महागावला कॉमर्स घेतल्यानंतर तिकडे डिग्री केली. त्याच्यात ट्रायल करत होतो. ते काय झालं नाही.
असंच मोटिवेशन माझं वाढवत नाही. मला बी चांगलं वाटायला. वगैरे की कंपनी?
साडेतीन चार वर्ष.
प्रथमेश, कसं आहे, तुला तू अकरा बारावी माझ्यासोबत गेलास, बोंबलत हिंडलास माझ्यासोबत. त्याच्यानंतर तुझ्या डोक्यात ती आयडिया कोणी टाकली की सोयला आपण इकडे जाऊन आपण हे शिकलं पाहिजे?
दहावीपासून आहे रे.
हे म्हणजे काय?
काम.
हा.
मेकॅनिकचं काम वगैरे, बाईक रिपेअरिंग वगैरे शिकलं पाहिजे असं तुला का वाटलं?
त्याचा सरासर मुद्दा आहे.
किंवा तुला कोणी सांगितलं?
हा, त्याचा सरासर मुद्दा आहे की तुझ्या डोक्यात एक गॅरेजचं फूल कुठून आले? जॉब बाकीचे एक जॉब निवडतात आणि तू हा हा बिझनेस पॉइंट ऑफ व्ह्यू कशा म्हणजे कशा पद्धतीने तू चॉईस केला?
business का
माझा मावस भाऊ आहे रे, त्यानं सांगितलं मला की जॉबसाठी काय नाही आहे.
म्हणजे कसं? असं कोण बी मावस भावाचं ऐकत नाही रे, म्हणजे स्पेसिफिक.
ह्या प्रश्नाचं उत्तर ह्या प्रश्नाचं उत्तर आता सुयोग देणार.
पहिला कंपनीत होता. तुला
म्हणजे पहिलं नाही नाही, ऐकाय पहिला क्वेश्चन.
ते झाले की क्वेश्चन आहे, मी पॉज केलं.
हा. नाही नाही विषय पहिल्यापासून सांगतो. मी डिप्लोमा मेकॅनिकल मधनं केलाय आणि बी पण मेकॅनिकल मधनं चालू होती, पण केटी लागल्यामुळे जॉबला गेलतो मी.
एक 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 सेकंड फक्त. सगळं रिअल असो, रॉ असू द्या, म्हणजे कच्चं सगळं, त्याच्यामध्ये काय एडिट केलेलं नसावं.
जॉबला जॉबला नागपूरला गेलो आणि लॉकडाऊन मध्ये गडहिंग्लजला आल्यावर पत्या भेटला मला.
खरं आहे ते.
म्हणजे पत्त्याची तुझ्या आधी ओळख होती की
नव्हती, नव्हती, नव्हती.
म्हणजे पत्या कसा पत्या कसा असं एखाद्या सुंदरी सारखा भेटला आयुष्यात मला.
अप्सरासारखा
आठवलेली सरळ सगळं.
पत्या भेटला म्हणाले.
भेटल्यावर त्याला समजलं की दिस
हा. मला मला ज्याची शोध- मला ज्याचा शोध होता तो हा असं वाटलं का तुला?
सांग की.
हा, पुढं, पुढं, पुढं.
पत्त्या भेटला म्हणजे कशामुळे भेटला, काय कामासाठी?
म्हणजे कसं
कसं
बोंबला.
सांग, सांग.
तुम्ही म्हणाल तसं.
एका गॅरेजला गेलतो मी.
नाही, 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 नाही.
हा, एका गॅरेजला गेलतो असं सहजच.
कुठे, गडहिंग्लज?
तिथं- हा, गडहिंग्लजमध्ये. तिथं पट्टा
गडहिंग्लजमध्ये कामाला होता.
हा, कामाला होता. मग तिथंच, हा, तिथंच मी टाइमपास म्हणून काम चालू केलं.
म्हणजे त्याच्यासोबत?
हा, पत्यासोबत.
एक दोन तीन चार पाच सहा.
एक दो तीन भी
हाँ?
S six.
तीन नंबर है उसमें.
तीन नंबर नहीं है, तीन नंबर नहीं.
तीन नंबर कैंसिल हमारा ही था, कैंसिल कर दिया.
है नहीं?
हाँ, नहीं वो आया था.
हमारा ही था लेकिन
हाँ, लेकिन कैंसिल कर
कैंसिल कर दिया.
एक सेकंड में कोई था और है होता.
एक दो चार छः पाँच.
एक दो चार छः पाँच.
पाँच और है
नाइनटीन और ट्वेंटी टू.
उन्नीस बाईस एस सिक्स. इसके बाद है एस इलेवन.
उन्नीस इक्कीस क्या ना?
इक्कीस नहीं है.
उन्नीस और बाईस.
बाईस.
हर्ष वाले हो कि नहीं?
नहीं नहीं.
नहीं, नहीं, नहीं.
जैन है.
ujjain ujjain.
उन्नीस बाईस है और एस इलेवन में है सेवनटीन एटीन.
एस इलेवन में
मेरे पास नहीं, उधर का टीसी अलग है. अच्छा, अगर अर्जेंट करवा लेना
हाँ हाँ.
Sir.
Thank you.
Sir.
Thank you.
Har Har Mahadev.
आपका
ते हमारे
हमारे पास है.
थोड़ा उसका तबीयत खराब है.
स्विग राउंड चालू.
हा, स्विग राऊंड you continue.
तू आरजे पाटला, आरजे पाटला तुला
नाव कशाला घेतलं, राहू दे की. उगाच त्यांचं
पाहिजेत रे.
Camera rolling.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
रोलिंग हा, रोलिंग.
ऍक्शन म्हणजे ऍक्शन आहे बाबा, सगळं पाहिजे. काय सगळं पाहिजे, हे हलक्यात काय नाही.
मग कसं आलं, तिथं पत्यावर काम चालू केलं आणि
म्हणजे बघता क्षणी झाला विषय.
हे नाही नाही तसा काय विषय नाही, एक वर्षभर सोबत काम केलं.
म्हणजे वाटलं रे की भाई आपली वाईफ
इन the sense काय, माझ्या करिअरचा राजकुमार हाच आहे.
तू साला भोळा दिखता है लेकिन है एकदम होशियार हो. लुच्चा.
वर्षभर काम करून बघितले त्यानं.
गालावरची कळी तरी बघा भाईंच्या डोळे बिळे. हा, इकडे हा.
लाजाले.
हा, जाऊ दे.
लाजूले.
एक वर्षभर काम सोबत केल्यानंतर मग अं,
समजून गेलं की आमचं जुळतंय.
अच्छा.
ए,
बरोबर.
बरोबर आहे की पार्टनरशिप आहे तुमची.
बरोबर.
मग स्वतःच वर्कशॉप चालू केला.
नाही, स्वतःच हा, स्वतःच वर्कशॉप कसं चालू केलं हे इम्पॉर्टंट आहे.
म्हणजे हा डोक्यात आयडिया टाकला कोणी? कसं क्लिक झालं दोघांचे पण का कोणाला झालं?
फास्ट, एकदम फास्ट मुवमेंट होता. दोन दिवसातच दुकान वर्कशॉप.
अरे मी काय म्हणालोय, तुम्ही तू याला सांगितलंस का ह्याने तुला सांगितलं का तिसऱ्या व्यक्तीला तुम्हा दोघांना सांगितलं आहे की बाबा
डोक्यात टाकलं.
आम्ही मस्करी मस्करी करत होतो रे.
आम्ही चेष्टे चेष्टेत चालू केले सगळं.
हे तुझ्या तोंडून नाही, ह्याच्या तोंडून आलंय. तुझ्या तोंडून यायची इच्छा होती माझी.
ठीक आहे, हा ठीक आहे.
असू दे आता.
सगळ्या अपेक्षेप्रमाणे होत नाही.
मग आता चालू करून आता चार वर्ष झाली वर्कशॉपला आणि आता मस्तपैकी चालू आहे.
प्रॉफिट. मस्तपैकी हा, हा. मस्तपैकी, हा, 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 हा.
आता किती पडतोय ते काय सांगू नको, पण मी बाकीच्या गोष्टी कशा
चांगलं चालू आहे सुयोग, एक नंबर.
तुला सांगू तुमच्या सुखी संसाराचा पाया कोण घातला हे त्याला विचारायचं.
त्याच्यानंतर आता workshop
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
तिथं तर काय जाईनातच की.
नाही नाही.
चेष्टेचेष्टेत पाया घातलाय.
बरं, प्रथमेश तुला काय बोलायचं या गोष्टीवर?
याच्या व्यतिरिक्त काय अजून नवीन काय?
त्याच्यात काय ऍड ऑन करायचं आहे का तुला?
नाही नाही, बोल, आम्ही पायावरती घेतो.
बोल की रे काय तर पत्या.
काहीतरी बोलणार, एकदम मुद्देशीर पॉइंट बोलणार बाई.
आता येणं कसं बोलला व्यवस्थित? म्हणजे तू आता सांग की हा तुला भेटला जेव्हा येऊ स्टार्टिंगला आला, त्यांच्याकडे मैत्री तुमची कशी झाली? मग हा तुमच्या डोक्यात plan टाकला कोणी?
एका शब्दात याला खरं बोला
स्टार्टिंगला तुम्हाला अडचणी काय काय आल्या?
सगळे क्लिअर.
स्टार्टिंगला अडचणी काय काय आल्या त्यावेळी सांग.
में रहेंगे जहाँ तक आप नहीं उतरोगे जब तक मैं नहीं उतरूंगा.
लावा ताकद.
मैं आपका साथ नहीं छोड़ूंगा.
ओके.
अरे नैनों में सपना,
सपनों में सजना, सजने पे दिल आ गया, ओ सजने पे दिल आ गया. नैनों में सपना, सपनों में सजना, सजने पे दिल आ गया, ओ सजने पे दिल आ गया.
ओके ओके.
ए आ गया, ये ये ये.
मंडळ आभारी आहे तुमचं, धन्यवाद.
खाने के लिए बस खर्चा हमको आपके साथ रहेंगे.
मिलेगा, मिलेगा.
चलोगे.
ये ये ये.
ये.
सफाई करूंगा, सब करूंगा.
आशिकाना ये दिल,
आशिकाना ये दिल, आशिकाना ये दिल.
अरे बहुत बढ़िया पिक्चर.
मैं देखा
दीवाना.
ये मोहब्बत का ये फसाना, आके इसमें फिर तुम ना जाना. ओ ये दिल आशिकाना, ये दिल आशिकाना, ये दिल आशिकाना, ये दिल.
वो आता था वो.
आजा आए बहार दिल है बेकरार ओ मेरे राजकुमार तेरे बिना रहा न जाए.
ये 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 ये
ए ज ज ज ज
आजा पुढे आहे.
जाय रे ये.
ज आजा.
कहा दो दिलों ने कि हम कर कभी हम ना होंगे जुदा, ये रातें ये मौसम नदी का किनारा,
टॅग करा, टॅग करा दांडेलीला, टॅग करा, टॅग करा, टॅग करा.
ये क्या बात है आज की चांदनी में कि हम खो गए प्यार की रागनी में.
बोला बोला.
ये क्या बात है आज की चांदनी में कि हम खो गए प्यार की रागिनी में. ये बाहों में बाहें, ये बहकी निगाहें, लो आने लगा जिंदगी का मजा.
नमस्कार मंडळी, आणि आम्ही आता पोचलेलो आहोत सुरतमध्ये आणि आमचं जेवण ऑर्डर जे केलं होतं ते आलेलं आहे. आणि सगळे सुखद चेहरे जेवताना. हे दोन इकडे बसल्यात. vlog चे मानकरी धनंजय दादा. आणि आम्ही जे चिकन घेतलेलं आहे आणि व्हेज घेतलेला आहे. आणि तुम्हाला भेटू आम्ही पुन्हा जेवण झाल्यानंतर.
थोडा सरकतोय.
तर आता आम्ही जे जेवला त्या जेवणाचा रिव्ह्यू द्यायची टाइम आहे. आणि हे सकाळचं जेवण आमचं झालंय चार वाजता सुरतमध्ये येऊन. आणि सुरतमध्ये येऊन पण जेवण काय खास नव्हतं. जे काय मागवलेलं आहे ते सगळं गणलेलं आहे. पोरांनी भुको कुठे खाल्लंय आता. होप सो संध्याकाळचं जेवण तरी चांगलं होईल.
बापा गेलेली धुवासाठी त्याला तिला राहू
और
ujjainला जाऊन
म्हणजे
म्हणजे अजून पण तुम्हाला असं वाटतं की तुम्ही जी केला ती पाप नाही?
अजिबात.
तुमचं काय याच्यावर मत?
आप लोग मुझे गलत समझ रहे हैं, आपको गलत फहमी हो रहे हैं, आपको गलत फहमी हो रहे हैं, आपको गलत फहमी।
हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी.
मला वाटलं तू बोलतोय.
नाही नाही, ठीक आहे.
तर अ, अशा प्रकारे आपण train दोन तास लेट आहे, ही पहिली इन्फॉर्मेशन आहे.
तर आम्ही
आणि वाजलेत बघा किती.
आणि
पावणे नऊ वाजलेले आहेत, पावणे नऊ वाजलेले आहेत आणि आम्ही आता सध्या गुजरातवरून मध्य प्रदेशकडे रवाना होताना
पावणे नऊ.
आहे.
आहे, म्हणजे असं वाटतंय मधल्या पट्ट्यात आहे, कुठं आहे पण नेमकं कुठं आहे माहित नाही,
म्हणजे मधल्या पट्ट्यात आहे, कुठेतरी आहे.
बरोबर.
पण कुठेतरी आहे.
होप सो लवकर पोचू आपण
आणि साधारणतः तरी पण एक वाजतीलच आम्हाला बसायला.
आरामात.
दोन तास गाडी लेट आहे, तर एक तरी वाजणार, कमीत कमी एक वाजणार आहे.
आणि जेवणाचा तर काय पत्ता नाही, trainमध्ये जे काय भेटेल ते आम्ही घेऊन खाल्लेलं आहे,
जेवण तर तिकडे डिनरला साडेबारा एक वाजता.
होय. खारेडा खारेडा भेळ म्हणू नका, काकडी म्हणू नका, पेरू म्हणू नका, गावात ते खाले फूड बिघडल्यावर बघायला म्हणाले पोरं, कारण आता
ते पण काय भेटलं तर काय गावल ते खाल्लेलं आहे, काय विषय नाही.
तर बघू आता पुढची प्रोसेस कशी होते, काय होते.
खायचं
सकाळी चार वाजता निघायचं आपल्याला मंदिराकडे.
त्याच्या अगोदर आपल्याला जाऊन स्टेच बघायचं आहे,
स्टे तर पाहिलंय आपण, फक्त जाऊन आपल्याला
चेकिंग करायचं आहे.
भेटायला पाहिजे कुठं आहे. Okay,
checking करायचं आहे. तर बघू नेक्स्ट अपडेट लवकरच.
प्लॅननुसार सगळं होईलच असं वाटतंय.
will give you update information.
बघू,
Okay, thank you, thank you so much.
Bye bye, good night.
तर मंडळी वाजल्यात सव्वा बारा आणि सव्वा बारा वाजता बरोबर आम्ही म्हणजे आमची train आल्या जंक्शनला, ujjain जंक्शनला. आणि आता उतरून आम्ही हॉटेलला चाललो, म्हणजे बुकिंग केले आहे आम्ही ऑलरेडी फोनवरून आणि त्या हॉटेलकडे आता आम्हाला जायचं आहे. तर आम्ही आता हॉटेलकडे जायला निघालो आहे. सगळे असे थकलेत आता, वाईट वैतागलेत. सकाळी अकराला बसलेलो trainला, ते आत्ता उतरले त्यामुळे सगळे हैराण झालेत, कारण एकच माणूस इथे एनर्जी बूस्ट करून आहे.
जवळपास तेरा तास प्रवास झालेला आहे.
तो समोर दिसतोय तो प्रथमेश नाईक सुका पाटील. प्रथम तर आता आपण हॉटेलमध्ये जर पोचलो आहे. हॉटेलमध्ये आता रूम चेक करायला गेले सूरज आणि प्रथमेश. रूम चेक करून येतील, बरोबर आहेत का नाही, असतील तर थांबायचं इथं. हे काय आहेत का रे? आहेत आहेत वाटतं, त्यामुळे आता इथं थांबायचं, बघू ठीक होईल. एकाच रूममध्ये सगळे थांबणार आहे, त्यामुळे काय विषय नाही. Let's go.
दो इधर दो इधर, मैंने तीन जने भी आ सकते हो इसको। और एक एक्स्ट्रा गद्दा लगा देता हूँ।
और भाई दूसरा रूम कौन सा है?
दूसरा रूम नीचे है, एक सौ पाँच.
डाळ आणि भात असेल तर काय मजा आली असते माहिती आहे, चुडून खाला असतं सगळ्यांनी.
पण ते सगळं
ही आहे थाळी, व्हेज थाळी. रात्रीचं किती वाजल्या तरी? रात्रीचं
ए सुशांत.
पावणे तीन.
रात्रीचं पावणे तीन वाजल्यात आणि उपडी पडल्यात पावणे तीनला. हे बघा, दोन त्रेचाळीस आणि कशी उपडी पडल्यात बघा. हा ना.
कॉपी करा त्याला.
लोक जा, मी तुला सगळं.
हसू नको रे.
अरे मी हसत नाही आहे.
अवघड आहे. बास बास, झाली का आता?
हो, तसं नाही, पूर्ण किती सेकंद तरी लिहिलं आहे.
झाले की किती करणार आता?